कोई आंडू पांडू का काम थोडा है, किसान का काम है. आम्ही जेव्हा टाकतो ना जमिनीत नांगर तर फाटून जाते जमीन. आणि त्या फडणवीसला सांगतो साहेब,
शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर एकदा पुन्हा एकदा महाराष्ट्रातील संपूर्ण रेल्वे बंद करू, बच्चू कडू यांचं थेट देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेत आव्हान. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार आणि मी संकेत. अचलपूर तालुक्यामधील बहिरम ही संपूर्ण यात्रा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. या यात्रेदरम्यान बैलगाडा शर्यतीचं आयोजन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आलं होतं. याच दरम्यान बोलत असताना बच्चू कडू यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात रेल्वे थांबवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं जे विधान करत पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधला आहे. बच्चू कडू या दरम्यान काय बोलले पाहूया सहारा समाचारचं पुढील वृत्त.
कोई आंडू पांडू का काम थोडा है, किसान का काम है. आम्ही जेव्हा टाकतो ना जमिनीत नांगर तर फाटून जाते जमीन. आणि त्या फडणवीसला सांगतो साहेब, एकतीस तारखे जून पर्यंत कर्ज माफ केलं नाही तर महाराष्ट्रात रेल्वे गाडी धावू देणार. काय होऊन जाऊ दे साले आर पार. जिस तरह से हमने बैल को भगाया ना, उस तरफ साला को सरकार को भगाएंगे हम. कारण तुमची कुठे सरकार वरचे असू दे का खाली असू दे, मधात डंडा घेऊन आहो आम्ही. आणि ही परंपरा बहिरमची आपण सुरू केलेली आहे. इथला नंगा नाच आम्ही कमी केलेला आहे. आता काही लोक झेरॉक्स मारते, अरे वो काली पिली है ना रे, उसमें मजा नहीं आती. आणि म्हणून आपण सर्व प्रेक्षकांना, सर्व शेतकऱ्यांना, ज्या इथं वाईट चालीरीती प्रथा बंद केल्या, त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, त्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरानं टाळ्या वाजवा. कोट्टेनं माझ्या डोळ्यातच गुलाल फेकला, नाही तर अधिक चांगली आली असती. पहिल्याच याच्यात दिला डोळ्यात टाकून.